दिव्यांगांना राजकीय आरक्षणासह विविध मागण्यांसाठी प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन. समाजातील दुर्लक्षित घटक असलेल्या दिव्यांगांना आपले हक्क व अधिकार प्रभावीपणे मांडण्यासाठी राजकीय आरक्षणासह विविध मागण्यासंदर्भात प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष ललित पवार यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करण्यात आले. तसेच राज्यातील दिव्यांगांनी मुंबई येथील आमदार निवास येथे जाऊन भर पावसात केलेल्या आंदोलनानंतर मंत्री अब्दुल सत्तार यांनी भेट घेऊन खोटे आश्वासन दिले. मंत्रिमंडळाची बैठक होऊनही दिव्यांग अनुदान वाढीसह एकही प्रश्न मार्गी न लावल्याने व दिव्यांगांची घोर फसवणूक केल्याने सत्तार यांचाही यावेळी निषेध करण्यात आला. राखीव दिव्यांग निधी दरवर्षी खर्च करणे, संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान पंधराशे रुपयेवरून दिव्यांगांना दरमहा सहा हजार रुपये करणे, विनाअट घरकुल योजनेचा लाभ देणे, दरवर्षी राखीव दिव्यांग निधी खर्च करणे आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी या आंदोलनाची दखल घेऊन शासकीय प्रतिनिधी आंदोलनास्थळी पाठवून मागण्यासंदर्भात चर्चा करून निवेदन स्वीकारले. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष ललित पवार, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष चंद्रभान गांगुर्डे, अरुण जाधव, माधव शिरसाट, कार्याध्यक्ष बबलू मिर्झा, जिल्हा समन्वयक संध्या जाधव, उपजिल्हाध्यक्ष रुपेश परदेसी, अरुण जाधव, जिल्हा सचिव नितीन गव्हाणे, शहर सचिव पंकज सूर्यवंशी, सरचिटणीस सुभाष निकाळजे, शहराध्यक्ष कैलास चव्हाण, उपशहराध्यक्ष बापू जाधव, इगतपुरी तालुका अध्यक्ष सपान परदेशी, निफाड तालुका अध्यक्ष सोमनाथ धुमाळ, सोमनाथ खुरसने, विलास कानखट, ज्योत्सना सोनार, ललिता पवार, संजय पोरसे, राजू शेख, गणेश प्रधान, मनीष महाजन आदींसह दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.